आपल्या आयुष्यामध्ये कधी काही अशा गोष्टी घडून जातात त्या आपल्याही हातात नसतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी माझ्यासोबत घडली होती 2023मध्ये. त्या टायमाला आमच्या बिल्डिंगमध्ये पायऱ्या झाडून घेण्यासाठी एक झाडूवाली यायची आणि ती खूपच छानपैकी बिल्डिंगच्या पायऱ्या साफ करायची. एक दिवस माझी बायको तिच्या माहेरी गेली होती, तेव्हा ती बाई माझ्या बायकोला विचारण्यासाठी आली आणि तिने माझी भावना बघितली आणि तेव्हा असे काही घडले ते मी सांगूही शकत नाही. पण आता कथा पुढे नेण्यासाठी मला तुम्हाला खरं खरं सांगावं तर लागेलच ना. मित्रांनो, माझं नाव निखिल, माझं वय 28 वर्ष आहे आणि माझं शिक्षण 12वी झालेलं आहे. पण 12वी झाल्यानंतर माझं काही अभ्यासामध्ये मन लागलंच नाही. त्यामुळे मी अशाच टवाळक्या करत मित्रांसोबत फिरत असायचो. मित्रांमुळे मी चांगलाच बिघडलो होतो. माझे मित्र त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत सुंदर वेळेचा अनुभव जेव्हा घ्यायचे तेव्हा मला ते पहारेकरी बनवायचे आणि कधीकधी तर मीही त्यांना पहारेकरी बनवायचो. कारण की माझीही त्या टायमाला एक गर्लफ्रेंड होती, अकिला नावाची. मित्रांनो, ती एवढी सुंदर होती दिसायला की तिला बघितल्यानंतर कोणाचीही भावना जागेवर राहणार नाही, ती पूर्णपणे हलवून जाईन. आणि माझीही तीच अवस्था होऊन जायची. माझीही भावना जागेवर राहत नव्हती, ती पूर्ण हलवून जायची. मित्रांनो, माझी दिवसाची दिनचर्या तीच असायची. मित्रांसोबत धिंगाणा घालणं, मित्रांसोबत टवाळक्या करणं, नको नको असलेले धंदे करणे आणि अकिलाच्या घराजवळ जेवढे होईल तेवढं घुटमळत राहणं. कारण की मी तिच्या एका झलकसाठी मी तरसून जायचो आणि खरं सांगतो, मी त्या मुलीसाठी काहीही करायला तयार होतो. कारण की तिच्या दिसण्यामध्ये एक वेगळीच झलक होती. सांगायलाही शब्द कमी पडेल. रंग गोरा, मोठमोठाले डोळे, तिच्या डोळ्यांचा कलर हिरणीच्या डोळ्यासारखा होता. तिच्या डोळ्यात एकदा का बघायला लागलं की माणूस नजर हटवणारच नाही अशी तिच्या डोळ्यामध्ये जादू होती. ओठांच्या बाजूला एक छोटासा काळा तीळ होता जो तिच्या चेहऱ्याला आणखीनच उठवायचा. तिचे केस लांबलचक सोनेरी कलरचे आणि जेव्हा ती हसायची तर तिच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळाच आनंद झळकायचा. त्यामुळे समोरची व्यक्ती कितीही नाराज असो, कितीही दुःखामध्ये असो, तो ते विसरून जाईलच अशी तिच्या हसण्यामध्ये जादू होती. मित्रांनो, हे दिवस मी खरंच अनुभवले आहेत आणि हे मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे, तर माझ्या त्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या आहेत.
दिवस खूपच छान होते माझे. मित्र मला म्हणायचे, आता तू जास्त वेळ न वाया घालवता त्या मुलीसोबत लग्न करून घे. पण मी त्यांना म्हणायचो की हे माझे दिवस हसण्या खेळण्याचे आहेत, मौज मज्जा करायचे दिवस आहे, जीवनामध्ये भावना टाकून सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचे दिवस आहे. आणखी मी वेळ घेईल आणि नंतर तिच्या घरी जाऊन तिचा हात मागेल. पण मित्रांनो, म्हणतात ना, आपण ज्या व्यक्तीला मनापासून प्रेम करतो ती व्यक्ती आपल्याला भेटतच नाही. आणि शेवटी आमच्या भेटीगाठीच्या आणि आमच्या त्या नात्याच्याबद्दल दोघांच्याही घरी माहीत झाले. तेव्हा खूप भांडण झाली आणि माझ्या घरचे त्यांना भारी पडले. भांडण झाल्यानंतर शेवटी तिला तिच्या घरच्यांनी गावी पाठवून दिलं आणि मला माझ्या काकाच्या गावी. माझ्या घरच्यांनी माझ्या काकांना सांगितलं होतं की हा वाईट गोष्टीच्या नादी लागला आहे आणि याचं शिक्षणामध्येही मन लागत नाही, त्यासाठी तुम्ही याला शेतीचं काम शिकवा आणि याला तुमच्याकडेच एखादी मुलगी असेल तर लग्नासाठी बघा. माझे काका हो म्हणाले आणि मला शेतीचे त्यांनी काम शिकवले व मलाही आता शेतामध्ये राहायला छान वाटत होतं. तिथलं निसर्गरम्य वातावरण मलाही आवडायला लागलं होतं. काही दिवसांनी काकांनी माझ्यासाठी मुलगी बघितली. तेव्हा काका आणि मी माझ्या घरी शहरामध्ये आलो आणि माझे काका सांगायला लागले की याच्यासाठी मी मुलगी बघितली आहे, ती खूप दिसायला छान आहे आणि चांगल्या घरचे लोक आहेत, तर आपण बोलणं वगैरे करून घेऊ. काका घरामध्ये बोलतच होते आणि आता मला 3-4 वर्ष झाली होती, म्हणून मी एक फेरफटका मारण्यासाठी आमच्या एरियामध्ये गेलो. तेव्हा माझ्या मित्रांकडून मला कळालं की माझ्या गर्लफ्रेंडचं तेव्हाच लग्न झालं आणि आता ती एका लेकराची आई पण आहे. पण तिचा नवरा खूप दारू वगैरे पितो, त्याच्यामुळे ती म्हणावं तेवढी आनंदी नाही. मला ते ऐकून खूप दुःख झालं. मी म्हटलं, जर माझ्यासोबत तिनं लग्न केलं असतं तर ती खूप आनंदी असली असती. पण असो, आता माझंही लग्न ठरणार होतं, त्यामुळे मी ती गोष्ट मनावर घेतली नाही आणि माझ्या मित्रांना भेटून, घरच्यांना भेटून गावी चालले गेलो. काही दिवसांनी आईवडील आले, त्यांनी मुलगी बघितली, मुलगी पसंत केली आणि त्याच महिन्यामध्ये माझा साखरपुडा आणि लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मी काकांकडेच खूप दिवस राहिलो. पण माझ्या बायकोला सिटीमध्ये राहण्याची हौस होती, त्यामुळे ती म्हणाली, आपण तुमच्या आईवडिलांकडे राहण्यासाठी चालले जाऊ. मी म्हटलं, ठीक आहे, तुझी जशी इच्छा. आणि मी माझ्या आईवडिलांकडे राहण्यासाठी आलो. आईवडिलांकडे 1-2 महिने राहिल्यानंतर आईवडील म्हणाले, आता तुमचं नवीन लग्न झालेलं आहे, तर तुम्ही काही दिवस वेगळे रूम करून राहा, कारण की तुम्हालाही प्रायव्हसी हवी. मी विचार केला, हो बरोबर आहे, आता नवीन लग्न म्हणलं तर आम्हाला प्रायव्हसी तर लागेलच. म्हणून मीही एक जवळपास तिथे अपार्टमेंटमध्ये रूम घेतली आणि नवीन दिवसाच्या सुंदर वेळेचा आनंद घेत होतो. आम्ही ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो तिथे एक बाई बिल्डिंगच्या पायऱ्या झाडायला यायची.
हे मला माहीत होतं, पण मी तिला कधी बघितलंच नव्हतं, कारण की मी कंपनीमध्ये कामाला लागलो होतो, म्हणून सकाळीच चालल्या जायचो आणि संध्याकाळी अंधार पडल्यावर घरी यायचो. त्यामुळे मी तिला कधी बघितलंच नव्हतं. फक्त माझ्या बायकोकडून मला माहीत झालं होतं की आपल्या बिल्डिंगमध्ये एक बाई येते बिल्डिंगच्या पायऱ्या झाडण्यासाठी, तिला आपल्याला महिन्याला 200 रुपये द्यावे लागतात. तेव्हा मी तिला म्हणायचो, त्या बाईला तू महिना जसा भरला की पैसे देऊन टाकत जा, कारण की ती बाई एवढं बिल्डिंग झाडते, तिची काहीतरी मजबुरी असेल म्हणून ती आपल्या बिल्डिंगमध्ये काम करते. तर मी तिला वेळेवर पैसे देऊन टाकायचो आणि माझी बायको तिला द्यायची. आम्हाला त्या बिल्डिंगमध्ये आता 6-7 महिने होत आले होते. तेव्हा माझ्या बायकोला तिच्या घरच्यांची खूप आठवण येत होती, म्हणून मी तिला तिच्या आईवडिलांकडे सोडून वापस आलो आणि काही दिवस बिल्डिंगमध्ये एकटाच राहत होतो. मला कंपनीमध्ये शुक्रवारची सुट्टी असायची, त्यामुळे मी घरी एकटाच होतो आणि बायकोचीही खूप आठवण येत होती, कारण की माझी भावना खूप दाटून आली होती. तिच्यासोबत घालवलेल्या सुंदर वेळेची आठवण येत होती. तेव्हाच आमच्या फ्लॅटचा दरवाजा कोणीतरी वाजवला आणि मी त्यावेळेस हतबल करण्याचा विचार करत होतो, पण तेव्हाच दरवाजा वाजल्यामुळे मी डचकलो आणि माझी भावना आतमध्ये घेऊन दरवाजा उघडण्यासाठी गेलो आणि दरवाजा उघडला. बघतो तर काय, माझ्यासमोर होती अकिला. तिला बघितल्यानंतर मला विश्वासच नाही झाला की ती माझ्यासमोर उभी आहे. माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते आणि तीही मला बघून आश्चर्यचकित झाली आणि तिने माझी भावनाही बघितली, जी ती आली म्हणून मी लपून ठेवली होती. मी तिला विचारलं, तू इथे कसं काय? तेव्हा ती मला म्हणाली, आणि तू? मी म्हणालो, मी तर इथेच राहतो. तेव्हा ती मला म्हणाली, मी या बिल्डिंगमध्ये पायऱ्या झाडायला येते. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं आणि मी माझ्या मित्राचं बोलणं आठवलं की तो मला म्हणाला होता की तिचा नवरा खूप वाईट आहे, त्यामुळे तिच्यावर ही परिस्थिती आलेली असेल. तेव्हाच ती मला म्हणाली, तुझी बायको कुठे आहे? मी तिला भेटण्यासाठी आले होते. मी तिला म्हणालो की ती तर तिच्या आईवडिलांकडे गावी गेलेली आहे, ती आता 8-10 दिवस येणार नाही. तेव्हाच ती मला म्हणाली, ठीक आहे, आता मी जाते. मी आजूबाजूला बघून तेव्हा तिचा हात धरला आणि तिला म्हणालो, मला तुला काहीतरी बोलायचं आहे, तू आतमध्ये येऊ शकते का?
ती पहिले मला नाही म्हणाली, पण मी तिला माझ्या प्रेमाची आठवण करून दिली. तेव्हा ती कुठे राजी झाली आणि माझ्या रूममध्ये आली. आम्ही जुन्या गप्पा वगैरे मारल्या. ती थोडीशी भावूक झाली आणि मीही भावूक झालो. मी तिला म्हणालो, जे झालं ते आता विसरून जा. आपले घरचे जर राजी असले असते तर आपलंही लग्न झालं असतं, पण ते नाही होऊ शकलं. पण जर तुझी इच्छा असेल तर तू माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा येऊ शकते, कोणालाही न कळता. तेव्हा तीही खूप आनंदी झाली, कारण की तिलाही खूप त्रास होता तिच्या नवऱ्याचा. कारण की तिचा नवरा दारू पित होता, तर त्याची भावना कुठेही हलत नसेल, मला एवढं कळालं होतं. त्यामुळे मी थोडाही न विचार करता तिच्या ओठांवर ओठ ठेवून दीर्घ चुंबन घेतलं आणि माझी भावना जागी झाली आणि मी ती तिला दाखवली आणि तिला म्हणालो, माझी भावना तुझ्या प्रेमासाठी व्याकुळ आहे. तेव्हा तिनेही तिचे जीवन मला उघडून दाखवले आणि मीही लगेच तिच्या जीवनामध्ये माझी भावना ठेवून त्या सुंदर वेळेचा खूप वेळा आनंद घेतला. जवळपास त्या दिवशी मी 6 ते 7 वेळेस सुंदर वेळेचा आनंद घेतला आणि माझ्या रूममध्ये घट्ट दही सांडवले. अखिलाच्या चेहऱ्यावरती आता पहिल्यासारखी चमक दिसून आली होती. अखिला माझ्या मिठीतून सुटण्याचं नाव घेतच नव्हती. ती माझ्या भावनावरच बसली होती आणि माझ्या भावनाला ओलं करत होती. अखिलाने शेवटी माझ्याकडून चुकून जे घट्ट दही सांडले होते ते तिने साफ केले आणि मला म्हणाली की एवढे घट्ट दही आणतोस कुठून? मी म्हणालो, तुला आवडत असेल तर तुला मी हे रोज देईल. तेव्हा ती खूप आनंदी झाली आणि म्हणाली की मला दही पहिल्यापासूनच आवडतं आणि तू जर रोजच देत असेल तर मी घेण्यासाठी तयार आहे. तेव्हा तिने मला पुन्हा एकदा घट्ट मिठी दिली आणि एक दीर्घ चुंबन घेतल्यानंतर ती म्हणाली की तुझी बायको आता कधी येणार आहे? तेव्हा मी तिला सांगितलं, 9-10 दिवस आता ती काही येणार नाही, त्यामुळे तू रोज पायऱ्या झाडण्यासाठी ये, तोपर्यंत मी तुझ्यासाठी घट्ट दही तयार करून ठेवतो. तेव्हा ती तोंडावर हात ठेवून लाजत हसली आणि मला म्हणाली, तू खूपच चावट आहे पहिल्यापासून. आणि एवढे बोलून ती खाली पायऱ्या झाडण्यासाठी उतरत होती. पण ती जेव्हा खाली उतरत होती तेव्हा तिला व्यवस्थित चालताही येत नव्हतं, कारण की ती माझ्या भावनांशी खेळली होती. पण तरीही तिच्या चेहऱ्यावर हसू होतं खूप दिवसापासून भेटलेल्या आनंदाचा. मी लगेच माझ्या कंपनीत कॉल केला आणि त्यांना सांगितलं की मी 9-10 दिवस गावी चाललो आहे आणि असं खोटं बोलून मी कंपनीतून सुट्टी घेतली आणि अखिलासोबत 9-10 दिवस सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मी या स्टोरीचा दुसरा पार्टही बनवू शकतो जर तुमची इच्छा असेल तर, नाहीतर हा पार्ट इथपर्यंत ठीक आहे. आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.